श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, जर तुम्ही अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर या गोष्टी खरेदी करा. अन्न आणि संपत्तीचे भांडार भरतील आणि तुम्हाला मोठे पुण्य मिळेल. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेचे खूप महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वोत्तम आणि सर्वात शुभ काम मानला जातो. या तिथीला स्वयंसिद्ध मुहूर्त असे देखील म्हणतात. तसेच या दिवशी कोणतेही शुभ कार्य न पाहता ही करता येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लग्न करणे, नवीन व्यवसाय सुरू करणे इत्यादी शुभकार्य सुरू करणे योग्य मानले जाते. तसेच शुभ देखील मानले जाते. या दिवशी शुभ कार्य करण्यासोबतच सोने चांदी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. असे म्हटले आहे की या दिवशी सोने खरेदी केल्याने वर्षभर आनंद आणि समृद्धी मिळते. परंतु जर सोने खरेदी करणे तुमच्या बजेटच्या बाहेर असेल किंवा तुम्हाला जर ते शक्य नसेल तर तुम्ही इतर काही गोष्टी देखील खरेदी करू शकता. तसेच शास्त्रानुसार जर अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्यापासून बनवलेले कोणतेही वस्तू खरेदी करू शकता. जर तुम्ही ती खरेदी करू शकत नसाल तर मी इतर काही गोष्टी देखील सांगितल्या आहेत, ते तुम्ही खरेदी करू शकता. यामुळे देवी लक्ष्मी आणि संपत्तीची देवता कुबेर यांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम तुमच्यावरती राहील. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीया कधी आहे, तसेच जर तुम्ही या दिवशी सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर देवी लक्ष्मी आणि कुबेरांचा आशीर्वाद तुमच्यावर हवा म्हणून तुम्ही कोणत्या गोष्टी खरेदी कराव्यात. पण त्याआधी तुम्ही जर चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तर बघा, अक्षय तृतीया कधी आहे आणि त्याचा शुभमुहूर्त कोणता आहे ते प्रथम आपण जाणून घेऊयात. अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 रोजी पहाटे 5:41 सुरू होणार आहे. ते दुपारी 12:18 असेल. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर केलेले प्रत्येक काम यशस्वी होते असे मानले जाते. चला तर मग जाणून घेऊयात अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे. तर बघा, अक्षय तृतीयेचे धार्मिक महत्त्व खूप विशेष मानले जाते. याला योग तिथी असे देखील म्हटले जाते. तसेच या दिवशी भगवान विष्णूंचा पुत्र परशुराम याचा जन्म झाला.
तसेच या अक्षय तृतीयेच्या दिवशी कृष्णाने युधिष्ठिराला अक्षय पत्र दिले आणि या पत्रापासून गरजू लोकांना जेवण देत असे म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करणे देखील महत्त्वाचे मानले जाते. सुरुवातही अक्षय तृतीयेच्या दिवसापासून झाली. या शुभ दिवशी गंगा देखील पृथ्वीवर उतरली आणि असे अनेक खास वैशिष्ट्यांमुळे अक्षय तृतीयेचा दिवस हा वर्षातील सर्व शुभ काम मानला जातो. चला आता अक्षय तृतीयेला कोणती वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम एक कापूस. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी करण्याचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही कोणतीही महागडी वस्तू खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी कापूस खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्याने जीवनामध्ये आनंदी वातावरण निर्माण होते, तसेच शांती येते, संपत्तीत चांगली वाढ होते. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे श्रीयंत्र. जर तुम्ही अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की अक्षय तृतीया हा श्रीयंत्र घरात आणण्यासाठी सर्व शुभ मुहूर्त दिवस आहे. या दिवशी योग्य विधींचे पूजन करून श्रीयंत्राची स्थापना करा. तसेच तिसरं जे आहे ते म्हणजे सैंधव मीठ. अक्षय तृतीयेच्या दिवशी सैंधव मीठ खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. सैंधव मीठ जे आहे ते भौतिक सुखसोयींसाठी तसेच स्वामी शुक्र आणि आई मानसिक शांततेचा कारक ग्रह चंद्रदेव यांच्याशी संबंधित असल्याने मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी शुद्ध मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते, परंतु या दिवशी सेंद्रिय मीठ चुकूनही खाऊ नका. त्यानंतरची वस्तू आहे दक्षिणावर्ती शंख. तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख खरेदी करू शकता. दक्षिणावर्ती शंख देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. असे म्हटले जाते की घरात ठेवल्याने नेहमी सुख आणि समृद्धी येते. त्यानंतरचं बघा, भांडी खरेदी करणे. अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीची तसेच महत्त्व सोने चांदी खरेदी करणे इतकेच मानले जाते. जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही या दिवशी मातीची भांडी जसे की भांडी, दिवा इत्यादी वस्तू घरी आणू शकता. असे केल्याने तुमचे संपत्तीत वाढ होते आणि कुटुंबातील सदस्यांचीही चांगली प्रगती होते. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे जी तुम्ही खरेदी करू शकता ती म्हणजे पिवळी मोहरी. तसेच पिवळी मोहरी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी या पिवळी मोहरी खरेदी करणे किंवा घरात आणणे सोने चांदी खरेदी करण्यासारखेच मानले जाते. अक्षय तृतीयेला घरी पिवळी मोहरी आणल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्यानंतरची पुढची वस्तू जी आहे ती म्हणजे तूप. तूप खरेदी करणे हिंदू धर्मात खूप पवित्र मानले जाते, कारण ते फक्त नकारात्मकता दूर करत नाही तर अनेक रोग, आरोग्याशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी तुपाची आपल्याला मदत होते किंवा आपण त्याचा वापर करू शकतो. पूजेमध्ये तसेच हवन इत्यादींमध्ये देखील तुपाचा वापर केला जातो आणि घरात तुपाचे दिवे लावल्याने सर्व गोष्टी शुद्ध होतात आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी संचार करते. जर तुम्ही या दिवशी तूप खरेदी केले तर तुमच्या जीवनात नेहमीच आनंद राहतो आणि ते सर्व वाईट गोष्टींचा नाश करण्यास मदत करते. त्यानंतरची गोष्ट आहे जी तुम्ही अक्षय तृतीयेला खरेदी करू शकता ती म्हणजे एकाक्षी नारळ. एकाक्षी नारळ खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते आणि ते अर्पण करण्यात देखील खूप शुभ मानले जाते. हिंदू धर्मात एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. देवी लक्ष्मीच्या चरणी या आणि तिची पूजा केल्याने आपल्याला पुण्यफल प्राप्त होते. तसेच धनधान्य खरेदी करा असे देखील मानले जाते. हे जर अक्षय तृतीयेला धान्य खरेदी केले तर तुमच्या जीवनात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. तर बघा, खरं तर अक्षय तृतीयेचा अर्थ असा आहे की जो कधीही संपू शकणार नाही. शुभ संकेत म्हणून धान्य खरेदी केले तर तुमच्या आयुष्यात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. त्यानंतर बघा, तुळशी. सनातन परंपरेनुसार तुळशीला विष्णुप्रिय असे म्हटले जाते. ज्या घरात तुळशीचे रोप असते त्या घरातील सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि लक्ष्मी आणि नारायण दोघांचेही आशीर्वाद आपल्या घरावरती कायम राहतात. अशा परिस्थितीत सुख आणि सौभाग्य मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेला तुम्ही घरी तुळशीचे रोप जरूर आणा. तसेच तुम्ही शमीचे रोप सोबत आणू शकता आणि ते तुमच्या घरात लावू शकता. तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या घरामध्ये आणायच्या आहेत ते पाहिले आहे. तर ज्यांना पण सोने चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर त्यांनी या सांगितलेल्या वस्तू आवर्जून घरी आणाव्यात. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.